नमस्कार, स्वागत आहे तुमचे Marathi Celeblife या यूट्यूब चॅनलवरती. या व्हिडिओमध्ये आपण एका हँडसम, डॅशिंग आणि चार्मिंग अशा अभिनेत्याविषयी जाणून घेणार आहोत. तो म्हणजे स्टार प्रवाहावरती सुरू असलेली मालिका Tu Hi Re Maza Mitwa यामधील अर्णवच्या वैयक्तिक आयुष्याविषयीची माहिती पाहणार आहोत. त्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर एकदा सबस्क्राईब करा. पाहूयात अर्णवच्या वैयक्तिक आयुष्याविषयीची माहिती. अर्णवचं खरं नाव आहे अभिजित आमकर. त्याचा जन्म 18 ऑक्टोबर 1989. 2025नुसार सध्या तो 35 वर्षांचा आहे आणि मूळचा तो मुंबईचा आहे. सध्या इंस्टाग्रामवरती त्याचे 45,000 एवढे फॉलोअर्स आहेत. मालिकेमध्ये काम करण्यासाठी एका एपिसोडला तो 18 ते 20 हजार रुपये चार्ज करतो. पाहूयात अभिजितचा आजपर्यंतचा करिअर प्रवास. अभिजितने कॉलेजचं शिक्षण घेत असतानाच व्यावसायिक नाटक आणि एकांकिकाचे प्रयोग करण्यास सुरुवात केली. यातूनच त्याचा कलाविश्वात प्रवेश झाला. त्याने सर्वप्रथम अरे वेड्या मना या मालिकेतून कलाविश्वात प्रवेश केला. नंतर तो तुझ्या वाचून करमेना, नकटीच्या लग्नाला यायचं यांसारख्या मराठी मालिकांमध्ये दिसला. मराठी चित्रपटांमध्ये तो भ्रम, एक सांगायचे आणि टकाटक या चित्रपटामध्ये आपल्याला दिसलेला आहे. टकाटक चित्रपट खूपच सुपरहिट ठरला आणि या चित्रपटातून त्याला एक वेगळी ओळख निर्माण झाली आणि तो खूपच लोकप्रिय झाला. सध्या तो स्टार प्रवाहावरती सुरू असलेली मालिका Tu Hi Re Maza Mitwa यामध्ये अर्णवची प्रमुख भूमिका साकारताना दिसत आहे आणि या भूमिकेसाठी त्याला पुरस्कार देखील मिळालेला आहे. पाहूयात अभिजितच्या फॅमिलीविषयीची माहिती. अभिजितची आई, अभिजितची पत्नी नक्षत्रा मेढेकर ही सुद्धा एक प्रसिद्ध अभिनेत्री आहे. तर अशी आहे अभिजितची संपूर्ण जीवनशैली. अभिजितने आजपर्यंत साकारलेल्या भूमिकांपैकी तुमची आवडती भूमिका कोणती? जरूर कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.